Namo Buddhay, jay Bhim, जय शिवराय, जय अण्णाभाऊ साठे, जय शाहूराजे. आपण सर्व या भारत देशामध्ये राहतो, स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक आहोत, संविधानच्या देशामध्ये राहतो, पण आजही कुठेतरी अन्याय बघायला भेटतो. या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आपल्या तरुण पिढीने केलं पाहिजे. शाहू फुले आंबेडकरी विचारधारेवरती चालायला हवं. जिथे जिथे अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडायला यावं लागेल. आजकालचे लोक एकदम साधारणपणे म्हणून जातात की या पॉलिटिक्समध्ये आम्हाला काही घेणं देणं नाहीये, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून गेलेत की तुम्ही शासनकर्ती जमात म्हणून या. जर तुम्ही या राजकारणामध्ये पडले नाही तर हे राजकारण गलिच्छ राजकारण बनत जाईल आणि अन्याय करत जाईल. त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी तुमच्यासाठी तुमच्या घराघरातून न्यायाची मागणी करते. माझी साथ द्या. आपण संघटना उभी करतो, या संघटनेला साथ द्या. या संघटनेचं नाव असेल सरकार सेना, सरकार युवा सेना म्हणून. जिथे जिथं अन्याय होईल तिथं.